बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वैभव नाईक भरकटलेल्या अवस्थेत आहेत अशी टीका शिवसेना जिल्हाप्रमुख Datta Samant यांनी केली आहे.
वैभव नाईक यांनी दोन दिवसापूर्वी किनारपट्टी नजीकच्या मच्छीमारांच्या ज्या काही बांधकाम आहे ते बांधकाम हलवण्यासाठी ज्या काही नोटिसा आल्या त्या संदर्भात आपले अकलेचे तारे या ठिकाणी तोडलेले आहेत असं माझं म्हणणं आहे. मुळात वैभव नाईक दोन हजार चौदामध्ये या मतदारसंघाचे आमदार झाले आणि दोन हजार सोळापासून जवळजवळ आतापर्यंत वैभव नाईकांच्या कालखंडात तीनशे बावन्न जवळजवळ नोटिसा मच्छीमारांना संबंधित ऑफिसमधून आलेली होती. एक दोन नव्हे, तीनशे बावन्न नोटिसा वैभव नाईकांच्या दोन हजार सोळा सतरापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत ही नोटीस आलेली होती. आणि असं असताना अजून किती खोटं बोलतायत ते बघा. एक आमदार राहिलेला माणूस राजकारण असं खालच्या पातळीवरती कोणी जाऊन करू नये असं माझं म्हणणं आहे. वैभव नाईकांनी जे आज काय आरोप केलेले आहेत निलेश राणेंवरती, निलेश राणे येत्या एक सव्वा वर्षांमध्ये जे काम करतायत आणि ते कशा प्रकारे काम करतायत ते याला वैभव नाईकांनी ते सांगायची काही गरज नाही. कारण एक वर्षामध्ये निलेशजी निवडून आल्यानंतर मालवण नगरपालिकेचं इलेक्शन झालं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शन झाली. जनतेने निलेशजींवरती प्रभावित होईल, तिथल्या आमदारांवरती जनतेने मतदानाच्या माध्यमातून निलेश राणे साहेबांचं जे काम आहे, विधिमंडळामध्ये जे काय काम करतायत, इथल्या मतदारसंघाचे ज्या कुडाळ मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नाला वाचा फोडतायत, यावर प्रेरित होऊन निलेशजींना भरभरून यश मतपेटीद्वारे देऊन निलेशजींच्या सर्वच उमेदवारांना जवळजवळ शंभर टक्के यश दिलं असं म्हणायला हरकत नाही.
आज वैभव नाईक ज्या पद्धतीत आरोप करतायत, कारण ही जी मच्छीमारांना जे नोटीस आली, मी मागाशी म्हणालो की दोनशे तीनशे बावन्न नोटिसा यापूर्वी आल्या होत्या. हे नोटिसा निलेशजींच्या माध्यमातून या ठिकाणी आल्यानंतर ते मच्छीमार व्यावसायिक जे आहेत त्या ठिकाणचे, ते कुठल्या पक्षाचे आहेत, ते कोणाबरोबर आहेत, ते त्यांनी कधी विचारलं नाही. आपल्या मतदारसंघामध्ये उदरनिर्वाहाचं साधन, जी लोक तिथे रोजगाराचं साधन करून आपलं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, गरीब लोकांना त्या ठिकाणी आधार आहे, ही कुठल्या पक्षाची त्यांनी बघितले नाही. त्यांचं नोटीस प्राप्त झाल्यानंतर स्वतः त्यांनी त्या ठिकाणी येऊन या नोटिसाच्या संदर्भात सर्वच मच्छीमारांना त्या ठिकाणी घेऊन त्यांना आधार देण्याचा, दिलासा देण्याचं काम सन्माननीय निलेशजींनी केलं. मला वैभव नाईकांना या ठिकाणी सांगावंसं वाटतं की चौदामध्ये तुम्ही निवडून आलात आणि चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत या मतदारसंघामध्ये आपण, कारण आजार कुठलाही एकदा आजार तुला ताबडतोब त्याच्यावर जर विलाज झाला तर तो आजार वाढत नाही, परंतु विकासात्मक कामं रस्त्याची असो, एम एस सी बीची कामं असो, आरोग्याची असतील, आता मच्छीमारांचा प्रश्न असेल, हे सगळे आजार वैभव नाईकांनी कॅन्सरवरती नेऊन ठेवले आहेत. दुर साधे साधे आजार होते ना, ते आजार वाढवून वैभव नाईकांनी आपल्या कालखंडामध्ये कॅन्सरमध्ये रूपांतर केलं आहे. आणि आता अशा परिस्थितीत निलेशजी या आजाराचं कशा प्रकारे ऑपरेशन करून त्यांना चांगला न्याय देण्यासाठी निलेशजी प्रयत्न करतायत. हे कर्म सगळं वैभव नाईकांचं आहे आणि आज वैभव नाईकांना काय समजत नाही. बघा, वैभव नाईकांचं राजकारण जनतेने हे ओळखलं पाहिजे. वैभव नाईक आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला जे उमेदवार देत आहेत ते उबाठाचे म्हणून देत आहेत, ते उबाठालाही फसवत आहेत, जनतेला फसवतात. पण माझं म्हणणं आहे ते उद्धव ठाकरेंना सुद्धा फसवत आहेत, कारण उबाठामध्ये त्यांना उमेदवार देतात, ते उमेदवार कोण विकले जात आहे, कोण मागे घेऊन विड्रॉ करताय, कोण परत निवडून आल्यानंतर गट स्थापन करताय, काय त्याला म्हणजे भरकटलेलं जात कसं आहे त्याच्या प्रकारचं ते आहे आणि यांच्या मागे कोण आहे, प्रत्येकाची विचारधारणा वेगळी आहे. परंतु आज आपण आपला पक्ष जो काय राहिलेला आहे तो पक्ष सांभाळण्याचं काम करावं. कार्यकर्त्यांना सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या फसवताय, त्यांची फक्त मतं त्याचा वापर करून तुम्ही घेताय. तुम्ही कुठची तरी दिशा बदलण्याच्या मार्गावर आहात असं माझं ठाम मत आहे. तुम्ही कुठे जा त्याच्याबद्दल माझा मी काय त्याला सांगू शकत नाही, आपला तो अधिकार आहे. परंतु निलेशजींवरती आरोप करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मी आज प्रेस घेणार नव्हतो, कारण अशा माजी आमदारला उत्तर देण्याची काही गरज नाही. उत्तर कोणाला द्यायचं असेल, जर त्याच्यात काहीतरी तथ्य असेल तर त्याला उत्तर द्या, द्यावं लागत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. परंतु वैभव नाईक जे आता काही म्हणजे बोलतायत ते आता भरकटलेल्या व्यवस्थेमध्ये आहेत, ते त्यांना स्वतःच काय समजत नाही. आणि निलेशजी जे सव्वा वर्षामध्ये जे काम करतायत आणि हे काम करतायत ते मी सांगण्याची गरज नाही, मी या पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे, मी त्यांची प्रशंसा करण्याची गरज नाही. आता जी इलेक्शन या जिल्ह्यामध्ये पार पडली त्या इलेक्शनमध्ये कशा प्रकारे निलेशजींना या जनतेने मतदाराने आशीर्वाद दिला तर आपण सर्वांना ज्ञात आहे. नाही तर आज इलेक्शन जी झाली जिल्हा परिषद, त्यांचा वैभव नाईक सांगणार होते अफाट पैशाचा वाटप झाला, लोकांना पैशाचा वाटप करून अनाप पैशाचा वाटप करून या ठिकाणी इलेक्शन जिंकलं. निलेशजींच्या माध्यमातून सन्मान राणे साहेब असतील, आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली कुठल्याही पैशाचा बाजार न करता हे इलेक्शन पार पडलं. एकानेही सांगितलं नाही की ते पैशाचं वाटप झालं. मतदाराने कामावरती प्रेतून महाराष्ट्र राज्यात सन्माननीय देवेंद्रजी ज्या पद्धतीत काम करतायत, शिंदे साहेब ज्या पद्धतीत काम करतायत, महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीत काम करतायत, देशामध्ये मोदी साहेब ज्याप्रमाणे काम करतायत आणि आमच्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री, खासदार, आमदार ज्या पद्धतीने काम करतायत या कामावरती प्रेरित होऊन या सिंधुदुर्ग जनतेने जिल्हा परिषद पंचायत समितीला भरभरून यश दिलंय. त्यामुळे वैभव नाईकांना आता स्वतःच काय समजत नाही, त्यामुळे निलेश राणेंवरती आरोप त्यांनी करू नये. निलेश राणे नेहमी जनतेच्या पाठीशी आहेत, कारण जी काही नोटीस आली किनारपट्टीवरती ती कुठ सर्व पक्षीय लोक आहेत ती तिथे कधी निलेश साहेबांनी विचारलं नाही तुम्ही कुठच्या पक्षाचे आहात. निलेश साहेबांनी फक्त पालकत्व कुडाळ माधून स्वीकारल्यानंतर जे मतदार आहेत, जे व्यावसायिक आहेत, जे जे कोण आहेत ते सगळे माझ्या कुटुंबातले आहेत, त्याला न्याय देणं हे माझं कर्मप्राप्त माझं कर्तव्य आहे, या भावातून निलेशजी काम करतायत. त्यामुळे निलेशजींवरती म्हणजे सूर्यावरती थुंकल्यासारखं होईल असं मला वाटतं, ते त्यांनी प्रकार करू नये असं माझं या ठिकाणी सांगणं आहे. कारण मोठ्या संख्येने निलेशजींबरोबर मच्छीमार उपस्थित होते आणि निलेशजींना ही नोटीस आल्याची बातमी प्रेसच्या माध्यमातून कळल्यानंतर मुंबईवरून निलेशजी ताबडतोब येऊन मच्छीमारांना दिलासा देण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. ज्यांची तक्रार आहे त्यांना सुद्धा कन्व्हिन्स विनंती करण्याचा प्रयत्न सन्माननीय निलेशजी साहेब निलेशजी करतायत करतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे श्री रामेश्वराच्या कृपेने हे जे काही संकट आलेले आहे ती कायमस्वरूपी ते टळेल असं माझी स्वतःची भावना आहे. त्यामुळे वैभव नाईकांना मी या प्रसंगी एवढंच सांगेन की आपण जे जे काही करताय, आता सध्याचं जे राजकारण जे काही करताय ते कशा पद्धतीत करताय हे आपणच आपलं ठरवावं. कारण काल जिल्हा परिषदमध्ये सुद्धा मी बघितलं जे जे उमेदवार होते, आपण काही लोकांना पाठिंबा देत होता, काही अपक्षांना देत होता, पण ही सर्वच उमेदवार हे कोणाचे होते, कसे उभे राहिलेले होते? कारण एक ने नेरूरमध्ये जो उमेदवार पक्ष उभा राहिला होता त्या उमेदवाराचा सत्कार प्रसंगी त्यांनी भाषण केलं. तिथे शिवसेनेने सत्कार, उबाठाने सत्कार आयोजित केलेला होता आणि त्या उमेदवाराने आणि त्या ठिकाणी वैभव नाईक मशाल वगैरे लावलेली होती त्या ठिकाणी त्याच्या बॅनरवरती. तर तो म्हणतोय आता मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारणार, आता मी कुठच्या पक्षामध्ये जाऊ आणि सत्कार लावलेला उबाठाने, म्हणजे त्यांच्या समोरच त्यांनी गायचा अहेर वैभव नाईक आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना दिलं. की या मॅडम खोटी सोंग खोटी सोंग घेऊन जनतेचं दिशाभूल करू नये. जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे निलेशजी कशा प्रकारे काम करतायत. म्हणूनच निलेशजींना जी जी इलेक्शन या आता एक वर्षामध्ये पार पडली, पाच सहा महिन्यामध्ये, त्या सर्व इलेक्शनमध्ये निलेशजींना भरभरून यश दिलं. त्यामुळे मी वेगळं निलेशजींचं कौतुक करण्याची गरज नाही. निलेशजींच्या कामाचं कौतुक मतदारांनी केलेलं आहे असं माझं म्हणणं आहे. ते वैभव नाईकांनी करायची गरज नाही. पण पुन्हा एकदा मी सांगतो, वैभव नाईकांनी ही केविलवाणी धडपड आता थांबवावी. आपण कुठे जा नादा चौकीवर त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, परंतु निलेशजी ज्या पद्धतीत काम करतायत त्या कामाला आता तरी कोणा त्याच्या निलेशजींना कोण स्पर्धक असेल असं मला वाटत नाही. तुम्ही केवढं चक्रव्यूह कोणाला घेऊन जरी इथे निर्माण करायला जरी प्रयत्न केला तरी निलेशजींचा आता जो अश्वमेघ अश्वमेघ जो रथ चाललेला आहे तो रथ आवरण्याची ताकद आता तुमच्यामध्ये कोणातच राहिलेली नाही असं माझं ठाम मत आहे. निलेशजी योग्य मार्गाने काम करतायत, अर्थात योग्य मार्गाने जनता त्यांच्या पाठीशी आहे.